नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत डेक्कनला, डेक्कनच्या इथे बिपिन स्नॅक्स सेंटरला. ठीक आहे, तर तुम्ही गर्दी बघू शकताल माझ्या मागे की खूप अशी गर्दी आहे, बरोबर. आणि आपण इकडे येऊन बिपिनला जर तुम्ही आला तर माझे फेवरेट जे आहेत ते पोहे आहेत. सर पोहे आपण ऑर्डर केले तिकडे, तर पोह्याची टेस्ट तुम्हाला सगळ्या पुण्यामध्ये जिकडे तिकडे पोहे भेटतात त्यापेक्षा सगळ्यात युनिक टेस्ट तुम्हाला इकडे भेटते. त्याचबरोबर ह्या पोह्यावर प्रॉपर असा नारळ, खवलेला नारळ जो असतो आपला तो आणि कोथिंबीर असा आहे, थोडेसे गोडसर असे लागतात, खूप छान आणि मऊ लागतात. त्याचबरोबर आपण इकडे आता पॅटीससुद्धा घेतलेले आहेत. तर तुम्ही इकडे आलात तर इकडे येऊन तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी आवडतात ते का बऱ्याच गोष्टी इकडे बिपिन स्नॅक सेंटरमध्ये भेटतील तुम्हाला. मी इकडे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर फोटो दिसेल तुम्हाला एक साईडला, तुम्ही फोटो बघू शकता. म्हणजे पॅटीस भेटतं, पॅटीस खूप चांगले. त्याचबरोबर काकडी खिचडी भेटते, म्हणजे खिचडी आणि काकडी जी असते ती एक भेटते. त्याचबरोबर तुम्हाला उपीट खूप चांगलं भेटतं, खूप चांगल्या पद्धतीचं वडेसुद्धा भेटतात. वडे आणि चटणी म्हणतो आपण तीसुद्धा आपण इकडे घेऊ शकतो. वडापाव भेटतो जो की सगळ्यांचा आवडता आहे, वडापाव भेटतो. पोहे आणि पॅटीस ह्या गोष्टी इकडे कॉमनली सगळ्यात जास्त लोकं येऊन घेतात. तर तुम्ही इकडे या, तुम्हाला कोणत्या गोष्टी इकडे आवडतात हे तुम्ही इकडे येऊन एकदा ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. हे खूप जुनं असं हॉटेल आहे पुण्यामधलं, किंवा पुण्यामधलं टॉप 10 जर फूड आपण जर सिलेक्ट केले तर त्याच्यामध्ये हे एक मस्ट असतं सगळ्या याच्यामध्ये स्नॅक सेंटर म्हणून. रविवारी हे स्नॅक सेंटर बंद असतं. चला तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय.